नमस्कार. हवामान अंदाज आणि शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादास खाने आपले सर्वांचे स्वागत करतो. येत्या आठ तारखेपर्यंतचा हवामान अंदाज पाहूया. आठ तारखेमध्ये पर्यंत हवामानात थोडा थोडासा बदल होतोय. उन्हाळ्याची तीव्रता उन्हाची तीव्रता वाढण्याची शक्यता आठ तारखेपर्यंत दिसून येते. दिवसाचं वातावरण साधारणतः तीस ते बत्तीस तेहतीस सेल्सिअस तापमान होण्याची शक्यता होणार आहे. त्यामुळं उन्हाळ्याची उन्हाळ्याची चाहूल ला म्हणजे वाढणार आहे. हवेची स्थिती पाहायला गेलं तर हवेची दक्षिण पूर्व, आग्नेय पूर्व ह्या भागातून वारा वाहण्याची शक्यता आहे आणि हवेची द्रोणीय स्थिती उत्तर महाराष्ट्रातून होण्याची शक्यता आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उष्णता वाढल्यामुळे साधारणतः कमी दाबाचं क्षेत्र होण्याची शक्यता आहे. पावसाचा अंदाज जर घ्यायला गेला तर पावसाचा अंदाज शक्यतो महाराष्ट्रामध्ये दिसून येत नाही, पण नंदुरबार, जळगाव च्या उत्तरे साईडला ढगांची गर्दी होईल. एखाद दुसरं म्हणजे ढगांची गर्दी होईल असं दिसतंय. पावसाची शक्यता काय वाटत नाही. मध्य प्रदेश ह्या भागातून थोडंसं पावसाची शक्यता आहे, पण मग राज्यामध्ये कुठल्याच पावसाची शक्यता दिसत नाही. रात्रीचं तर वातावरण पाहायला गेलं तर रात्रीचं वातावरण साधारण उष्ण वाढण्याची उष्णता वाढण्याची शक्यता आहे. पहाटे पहाटे थंडीचं प्रमाण थोडंसं जाणवण्याची शक्यतासुद्धा दिसून येत आहे. आणि उत्तर भागातूनच थोडे थंडीचं हवामान आहे आणि घाट परिसर, सातारा परिसर ह्या भागातून थंडीचं प्रमाण रात्रीतून जे पहाटे पहाटे वाढण्याची शक्यता आहे. उर्वरित भागात थंडीचं प्रमाण थोडंसं कमी होण्याची शक्यता हळूहळू कमी होत जाणार आहे. उन्हाळ्याची चाहूल लागण्याची शक्यता आहे. आणि इकडे कर्नाटक साईडला कर्नाटकामध्ये थोडा थोडासा पाऊ म्हणजे बाष्पयुक्त ढग येण्याची शक्यता आहेत आणि क्वचित झाला तर एखाद दुसऱ्या ठिकाणी हलक्या थेंबा होण्याची पण शक्यता कर्नाटक साईडला आहे. आपल्या राज्यामध्ये कुठेच पावसाची शक्यता आठ तारखेपर्यंत दाखवत नाही. अशीच नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.